काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. ग्रामीण भागातील एका खेडेगावात शाळा सुटल्यावर रस्त्यानं घरी जाणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला दुचाकीस्वारानं ओळख दाखवत तिला स्वतःच्या गाडीवर बसून नेत शेतामध्ये नेण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीला ओरडू नको असं म्हणत मारहाण देखील केली. इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या 9 वर्षाच्या या अल्पवयीन मुलीला शेजारील ऊसाच्या फडामध्ये नेण्याचा प्रयत्न करत असताना त्याला समोरून येणारे काही नागरिक दिसले. त्यानंतर या नराधमानं मुलीला तिथे सोडून पळ काढला. त्यानंतर मुलीनं ही घटना घरी सांगितली. या मुलीच्या घरच्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अकोले कारखाना रोड येथील योगेश भाऊसाहेब शेनकर, वयवर्ष 35, हा या घटनेतील आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास API Sandeep Hazare हे करतायत. Bharat Reghate, C news Marathi, Akole. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.